हाय गाईज, तर आज आपण कोथिंबीरच्या वड्या बनवल्यात, त्या बघू चला आज. या फ्रेंड, आज आपण बनवूया कोथिंबीर वडी. ही कोथिंबीर आहे, धुवून घेतली आहे. लाल मिरची, लसूण, अद्रक, हिरवी मिरची आणि लसूण, धनाजिरा भाजून घेतलाय आणि बेसन. ते आपण नेक्स्ट व्हिडिओला दाखवते तुम्हाला कशी बनवायची ती. आता याची पेस्ट बनवते मी. भाजून घेतले त्याची सगळं. हा लसूण मी असंच टाकलंय कारण टेस्ट येते त्यांनी. मिरच्या टाकते, तुमच्या ह्याच्यात घ्या तिखट तुमच्या पद्धतीत. तुम्हाला जेवढ्या लागतील तेवढ्याच मिरच्या घ्या, म्हणजे जास्त टाकल्यात. त्याचं तुम्ही काय काय घेता? आता हे सगळं मी वाटून घेतले. आता कोथिंबीर कापते बारीक. आता वडी बनवायला सुरुवात करते मी. हे बेसन आहे, हे सगळं वाटून घेतले मी, मगाशी दाखवलेलं ते. हे तांदळाचं पीठ आहे, मसाला आहे, हळद आणि मीठ आणि कोथिंबीर कापून घेतले. चला आता आपण टाकूया. तांदळाचं पीठ, आता त्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्या. वाटलेला मसाला आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्या. मीठ चवीनुसार टाका. आता मी टाकते कोथिंबीर त्यात मिक्स करायला.
आता हे मी चांगलं मिक्स करून घेता. तुम्ही पण घ्या, तुम्ही बनवताना मीठ बीठ सगळं चाखून घ्या. आणि मी यात माझा आगरी मसाला पण टाकलेला आहे. कोणाला आगरी मसाला पाहिजे असेल तर भेटेल आमच्याकडे. हे आता चांगलं मिक्स करून घेतले मी. हा माझा झाला गोळा गोळा तयार. चला, आता मी लावते, नीट शिजायला ठेवते. चांगलं तेल लावते, म्हणजे वड्या आपल्या चिपकणार नाही. असे रोल बनवून घ्या. आता मी यात पाणी घेतले, ते गरम करत ठेवले. आता या वड्या ठेवते त्याच्यावरती आणि झाकण देते. होतील का? आता त्याला आपण ठेवूया अर्धा तास शिजत, ते होतील. आपल्या वड्या मगाशी केलेल्या झालेल्या आहेत. आता आपण याला फ्राय करूया तेलात. तेल ठेवले तापत. तेल तापत ठेवले, आता वड्या टाकूया. आता याला मंद गॅसवरती ठेवूया, आतून म्हणजे कुरकुरीत होतील शिजून त्या. आता आपण वड्या काढून घेऊया. बघा आमच्या वड्या कशा कुरकुरीत. बघा, या आपल्या वड्या तर झालेल्या आहेत.